Hello friends, so welcome to my YouTube channel. तुम्ही कशा आहात? मजेत असाल. आनंदित राहा, हॅपी राहा. हा मराठी माणसाचा महत्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आपण करत आहोत. मराठी माणसाची नवीन वर्षाची सुरुवात आपल्या गुढीपाडव्याने म्हणजेच गुढी गुढी उभारून केली जाते. तुम्हाला व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटेल की आपण गुढी कशी उभारणार, काय उभारणार.
मित्रांनो, मराठी माणसाच्या वर्षाची सणाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडव्याने होते. कारण आपल्या मराठी माणसाचा महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा आहे. कारण या दिवशी आपल्या दाराशी गुढी उभारली जाते. बेटाची जी काठी असते तिला तिचं पूजन वगैरे करून, तिला हळद कुंकू वगैरे वाहून, तिची पूजा वगैरे उत्तम प्रकारे करून तिला आपण उत्तम प्रकारे दाराशी आपण उभी केली जाते.
येळकोट येळकोट.
कलशच्या प्रमाणे लावलं जातं. त्याचं महत्त्व म्हणजे उत्तुंग यश असं आहे. त्याचप्रमाणे पुष्पहार. पुष्पहार म्हणजेच आपल्या गुढीला हार वगैरे वाहिलं जातं, लावलं जातं, त्याला मांगल्याचं प्रतीक असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आपण महावस्त्र असं देखील लावलं जातं. याचं महत्त्व वैभव असं आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकुम देखील वाहिलं जातं, त्याचं सौभाग्य याचं महत्त्व आहे. त्याच्यानंतर संकल्प. संकल्प म्हणजे सुपारी, त्याला विडा असं देखील म्हटलं जातं, त्याला संकल्प महत्त्व दिलं जातं. त्याच्यानंतर संस्कृती. संस्कृती म्हणजेच आपल्या मराठी माणसाची संस्कृती रांगोळीचं प्रतीक आहे. त्याच्यानंतर आरोग्य. आरोग्य म्हणजे कडुलिंबाचं पान. माधुर्य. माधुर्य म्हणजेच आपण जी त्याला साखरेची गाठी असते तिला माधुर्य असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे सामर्थ्य, वेळूची काठी, जी तिला आपण बेटाची काठी असं म्हणतो, तिला वेळूची काठी असं म्हटलं जातं, तिच्यामध्ये सामर्थ्य आहे.
नमः. ओम ब्रह्माय नमः.
त्याच्यानंतर सिद्धी. सिद्धी म्हणजे श्रीफळ म्हणजेच नारळ, त्याला आपण श्रीफळ असं म्हटलं जातं. स्थैर्य. स्थैर्य म्हणजे पाठ, आसन, त्याला आपण स्थैर्य, स्थिरता असं देखील म्हटलं जातं.
असो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching.